टाइम्समध्ये आपलं सरसे स्वागत. आपण आहोत घोडेगाव जवळील अ, इंगवलेवाडी येथे, अ, ठाकरवाडी येथे, अ, सालगावच्या ठाकरवाडी येथे. अ, तेथे सांड्यावरून चालत असताना अ, एक देवराम पारधी आणि त्यांच्या पत्नी चालत असताना त्यांचा पाय घसरून त्या ठिकाणी अ, महिला सुदैवाने दगडाला धरून थांबल्या आणि देवराम पारधी हे या ठिकाणी पाण्यात बुडाले असल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आपल्यासोबत आहेत अ, घोडेगाव पोलीस स्टेशनचे पी I Sagar Pawar. पाहूयात अ, साहेब, अ, तुम्हाला कशी माहिती मिळाली आणि काय परिस्थिती आहे आता?
आज सकाळी घोडेगावमध्ये सुद्धा आपल्या दोन नदीच्या स्मशानभूमीत सुद्धा काही लोक अडकलेली होती आणि ती मोहीम आपण बचाव कार्य करून पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर थोड्या वेळात साधारण एक दीड दोनच्या दरम्यान आपल्याला इकडून स्थानिक पोलीस पाटलांनी नागरिकांच्याकडून असं समजलं की देवराम पारधी आणि त्यांची पत्नी धोंडीबा धोंडाई पारधी ते ह्या ठाकरवाडीतून इकडे सालगावामध्ये येत असताना तिथे एक सालगावाचा एक वरचा बंधारा आहे. त्या बंधाऱ्याच्या तिथून एक सांडवा आहे. त्या सांडवा क्रॉस करत असताना पाण्याच्या प्रवाहामध्ये ती क्रॉस होत होते आणि त्यावेळी ती पडले. पडल्यानंतर त्या महिला ज्या आहेत त्या एका दगडाला धरून तिथं स्थिरावल्या आणि वाचल्या. त्याच्यामध्ये नागरिकांनी वाचवलं. त्यांचे पती जे होते देवराम पारधी ते त्यानंतर तिथं खाली वाहत गेले. मला जसं माहिती मिळाली तसं आम्ही इथल्या सर्व स्थानिक प्रशासनाच्या वतीनं आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं तसेच इथले नागरिक आणि आपल्या निसर्ग साहस संस्थेची टीम त्यांनी त्या बोट वगैरे आणून सगळ्यांच्या मदतीनं आम्ही मगा सकाळपासून ज्यावेळी माहिती मिळाल्यापासून शोधकार्य सुरू केले. पण अद्याप काय त्याबाबत आपल्याला परिपूर्ण काही अशी कुठं त्या व्यक्तीचा शोध लागलेला नाही. सध्या आता अंधार पडत आहे. आपण अजूनही बचाव कार्य सुरूच ठेवलेलं आहे. अधिक काही आपल्याला अपडेट्स असले तर कळवले.
धन्यवाद. आता आपण पाहू शकतो त्यांच्या समवेत आहेत आपले निसर्ग साहस संस्थेचे धनंजय कोकणे की आजपर्यंत अजूनपर्यंत त्यांचं बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. अ, कोकणे साहेब, काय अनुभव आला तुम्हाला या ठिकाणी तुमचं बचाव कार्य सुरू आहे?
नाही, एक तर सकाळची एक घटना ती तर समजा ते एक चांगली रेस्क्यू केलं आपण. तर त्यानंतर पवार साहेबांनी मला फोन केला एक तीन तासापूर्वी की या ठिकाणी इंगवलेवाडी इथे एक वृद्ध माणूस दगावलेला आहे, पाण्यात बुडलेला आहे. तर त्याला शोधकार्य म्हणून आम्ही तात्काळ लगेच आपली रेस्क्यू टीम आणि आपलं इक्विपमेंट जे काही बोट वगैरे घेऊन आलो. जवळजवळ दोन तास आपण हा प्रयत्न केलेला आहे. ते पाणी घुसळलेलं आहे, पाण्याचा एक तर अंदाज नाही, पाणी वाढलेलं आहे आणि इथं आपली रेस्क्यू टीम नवीन असल्यामुळे म्हणजे कार्यकर्त्यांना माहीत नसल्यामुळं कुठं दगड आहे कुठं काय आहे त्याची माहीत नाही. तरी पण त्या ठिकाणी प्रयत्न केला. जवळजवळ दोन तास आपण ते पाणी तिथं घुसळलं सगळं. ज्या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं की ह्या ठिकाणी इथं प्रॉब्लेम असेल, त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी आपण सर्वत्र ते सर्च केलेले आहे, परंतु ते काही अजून सापडलेले नाही. तरी आता जवळजवळ सहा वाजत आले, त्यामुळं जरा थांबवलेलं आहे. परत पुन्हा एखादा राऊंड मारून आपण एकदा चेक करू अंधार होईपर्यंत. त्याच्यानंतर मग रात्रीचं तर काही बचाव कार्य करू शकत नाही. मग उद्या सकाळी आपण पुन्हा नव्याने सर्चिंग चालू करू.
बचाव कार्य करताना काही अडथळे तुम्हाला आले का, किंवा काय साहित्य कमी पडतात किंवा काय तुम्हाला?
नाही, ते आहेच आता साहित्यांचं आहे, पण आपण मान्य तहसीलदारांशी त्याबद्दल बोललेलो आहे. ॲक्च्युली आपल्या तालुक्यातलं साहित्य आहे, परंतु ते जुन्नरला शिफ्ट केल्यामुळं इथं ते आता मिळू शकलं नाही, परंतु आता त्यांनी ते मागवलं आहे,
तहसीलदार तहसीलदार साहेब बोट आणणार होते, तर ते बोटीची व्यवस्था झाली.
आणलेली आहे, मला कळलं ते आणलेली आहे, मला कळलंय ते.
हा, मग अजून काय अडचणी आल्या का तुम्हाला बचाव कार्य करताना?
अजून अडचणी नाही. सर्वात महत्त्वाचं की दर आठवड्याला मुलांचा सराव झाला पाहिजे, कारण ज्यावेळेस प्रशासनाचे अधिकारी आम्हाला सांगतात की अशा ठिकाणी घटना घडलेली आहे, की त्यावेळेस मी जे कार्यकर्ते ते घेऊन जातात. आम्हाला काही कार्यकर्ते पुरवले जात नाही, परंतु आम्हाला निवडावे लागतात की कोणते कार्यकर्ते तरबेज आहेत आणि त्यांना निवडावं लागतं. आता उद्या मी त्या मुलांना म्हटलेलं असतं की चला आपण जाऊया, आणि उद्या जर घातपात झाला तर संबंधित कार्यकर्ता आहे, पण सकाळचं जे रेस्क्यू होतं ते अत्यंत अवघड आहे, कारण त्याला बॅकला टीम लागते, म्हणजे मोटर सोडता काम नाही, कारण वाहतं पाणी असतं, जर मोटर थांबली तर वाहून जाते पाणी, बोट वाहून जाऊ शकते.
अवघड आहे. हम्म.
तर त्यावेळेस ती जी मुलं असतात ती जरा एक्सपर्ट पाहिजेत आणि त्या दृष्टीने तयार मुलं म्हणजे सराव होऊन प्रशिक्षित कार्यकर्ते तयार होणं गरजेचं आहे, की हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यावर आता यापुढे आपण काम करूया.
ठीक आहे, धन्यवाद. आता आपण पाहिलं घोडेगाव घोडनदीच्या पात्रामध्ये सकाळीच एक घटना झाली. त्या ठिकाणाहून कोकणे यांची टीम त्यांनी बचाव कार्य केले. ते तिन्ही नागरिक सुखरूप बाहेर काढलेले आहेत. पोलीस यंत्रणांचंही सहकार्य राहिलं, मान्य तहसीलदारांचंही या ठिकाणी सहकार्य राहिलं. आता हे बचाव कार्य सुरू आहे, पाहूया आता पुढे काय होतंय ते. धन्यवाद. भीमाशंकर टाईम्स, घोडेगाव. इंगवलेवाडी येथे बंधारा आहे. बंधाऱ्यामध्ये एक ठाकरवाडी येथे एक बंधारा आहे आणि त्या ठाकरवाडीतून एक देवराम पारधी आणि त्यांची पत्नी या सांडव्यावरून चालत असताना त्यांचा पाय घसरून त्या ठिकाणी ते पडलेले आहेत. त्यामध्ये महिलेने सुदैवाने दगडाला धरून धरल्यामुळे पत्नी वाचली आणि ते देवराम पारधी आहेत ते या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी तलाव आहे, या तलावामध्ये ते बेपत्ता झालेले आहेत आणि त्यांचं आपल्या घोडेगावचे निसर्ग साहस संस्थेचे अध्यक्ष धनंजय कोकणे आणि त्यांची टीम, तसेच श्री राजा हरिश्चंद्र स्विमिंग ग्रुपचे चंद्रकांत काळे, जोडगे, अमोल वाघमारे असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचं बचाव कार्य सुरू आहे. आपल्यासोबत आहेत त्यांचेच जे बेपत्ता झाले त्यांचे पुतणे. नमस्कार.
अ, काय नाव होतं त्यांचं आणि काय घटना झाली ही नेमकी?
त्यांचं नाव देवराम सखाराम पार.
हो.
सकाळी कामधंद्याला इथून दोघं जण आले वरून खाली डोंगराला, तर पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं मग ते पाण्यातून इकडे येता येता पाय दोघांनी सटकला दोघांचा.
हं, हं, हं. म्हणजे त्या ठिकाणी पूल नाही का?
पूल नाही असं, हा, असं बंधारा आहे पाण्यातून.
मग ते पाण्यातून येत होते? बांधारा पाण्यातून येत होते ते?
हो.
त्या ठिकाणी पूल नाही.
नाही.
आणि अ, किती वर्षाचे असतील ते आणि कशासाठी आले होते या ठिकाणी?
कामधंद्याला खाली आहे.
मग त्यांचं गाव आहे का वरती?
ठाकरवाडी. हा.
ठाकरवाडी गाव आहे.
हो.
आणि अ, इकडं कामाला आले होते.
हो.
आणि अजून म्हणजे ती महिला वाचली.
वाच.
अ, आणि अजून काय काय म्हणजे काय अजून काय घटना झाली त्यांची त्याच्यावर?
ते प्रवाहातून बाय इकडे येता येता पाय सटकले आणि गेले दोघं बी, आणि ते दगडाला धरून राहिले.
दोघं. ही घटना किती वाजता झाली?
तरी हा नऊ दहा वाजता.
अ, प्रशासनाचं सहकार्य मिळालं का तुम्हाला?
हा.
काय काय सहकार्य केलं प्रशासनाने?
आले पण काही शो शोधकाली केली पण काहीच नाही त्याच्यावर.
काय सापडले नाही अजून?
सापडलं.
आता आपण पाहिलं या ठिकाणी रेस्क्यू टीमचं किंवा पथकाचं या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत शोध काय त्या ज्येष्ठ नागरिकाचा लागलेला नाही. पाहूयात भीमाशंकर टाईमसाठी पत्रकार किशोर वाघमारे, आंबेगाव.
तिकडून इकडे करा, तिकडून इकडे. हा. उचलून उचलून वाडा, उचलून. थांबा का, मी खालून मान लावतो. हा, हे बघ, हे बघ, हे बघ. उचला. खाली करा, खाली करा, खाली करा, तुम्ही खाली करा.
खाली करा रे, खाली करा.
वडा.
त्या साईडनी वर करा.
थांब, पहिले खाली ठेवा, पहिले खाली ठेवा. अरे खाली.
इंगवलेवाडी येथील बंधारा आहे आणि बंधारा आहे त्यामध्ये एक रेस्क्यू टीम या ठिकाणी चाललेली आहे. त्याचबरोबर सर्व आपदा मित्र आहेत, निसर्ग साहस संस्थेचे अध्यक्ष आहेत, श्री राजा हरिश्चंद्र स्विमिंग ग्रुपचे सर्व सभासद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि थोड्याच वेळात या ठिकाणी बचाव कार्य सुरू होणार आहे.
उचला.
पाच मॅडम.
ही ना जुनी आहे, नवीन पण आहे आपली, पण ती तिकडे नेली.
जुनी आहे, नवीन येत आहे.
पेट्रोल टँक आणलाय ना? हा, आपलं काय घुसळायला लागणार याला पाणी.
लांब आहे.
घुसळून बॉडीवर
बरोबर
ते चारच जण चला, कारण वेट वगैरे
बघ बरं ते मागचं दाब ना. थांब.
अण्णा अमोल अमोल अमोल
ना. कोण आहे? अमोल.
अमोल
चौघ कोण आहे?
किशोर.
चौथा कोण आहे?
ए, अमोल, ए अमोल, ए अमोल.
ए उचला.
किरण जा तू, किरण जा, बस जा तिथे.
अरे नाही वाला.
आतली तेच
हो, तो हात त्या हातापाशी.
ए चंदू,
डीके चारच जण नाही रे, कारण ती बोट फिरवायची आहे गोल.
ते टाक त्याच्यात, त्याच्यात टाक, बोट मध्ये टाक.
पाणी जरा असं ते
ए, खोलीच नाही पण हा, जागा लय खोल आहे. एवढं म्हणजे आहे, उतरलो आम्ही जवळ खाली, पण ते एवढंच आपलं हे आहे ना बोट एवढंच अं, अंत लागत आहे आणि तिथं एवढं खोल आहे का अं, अंतच लागत नाही खाली. हा, लय मोठी खटकी आहे. जाग्यावर खोली. आता काय करायचं मग? हे कुठे गेलो?